New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अश्लील भाषेत शिवीगाळ करत सोशल मीडियावर रील्स बनवणाऱ्या इचलकरंजीतील तिघांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून चांगलीच समज देण्यात आली. इचलकरंजीमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सदरची कारवाई करण्यात आली. या रील संबंधित तिघांना समज देऊन त्यांचा माफी मागतानाचा व्हिडिओ पोलिसांतर्फे करण्यात आला आहे. पुन्हा आम्ही शिवराळ भाषेत रील्स बनवणार नाही, तुम्हीही बनवू नका, असे आवाहन या तिघांनी माफी मागणाऱ्या व्हिडिओमध्ये केलं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोडी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आ- आम्हाला आज एल सी बी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं अ, घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.